नमस्कार, आज आपण बनवतोय ऑर्डरसाठी आलेली पाव किलो जवस चटणी आणि पाव किलो जवसाचे लाडू. आता या व्हिडिओमध्ये मी फक्त तुमच्यासोबत या चटणीची रेसिपी शेअर करणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये जवसाचे लाडू ऑर्डरसाठीचे मी कसे बनवले ते सुद्धा शेअर करेन. आणि तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचे पौष्टिक पदार्थ ऑर्डर करायचे असतील तर व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनवर मी माझा मोबाईल नंबर देईन, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. त्यासोबतच आपल्याकडे काय काय पदार्थ मिळतात त्याचीसुद्धा लिस्ट मी शेअर करेन. चटणी बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पांढरे तीळ घालायचे, एक चमचा जिरे घालायचे आणि मंद आचेवरती आता पांढरे तीळ आणि जिरे तीळ तडतडेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. जिऱ्याचं प्रमाण थोडंसंच ठेवायचं, नाहीतर मग चटणी उग्र लागते आणि चटणीचा वाससुद्धा उग्र येतो. तर इथे मंद आचेवरती एकसारखे हलवत तीळ मी छान तडतडेपर्यंत भाजून घेते. तर इथे पहा, मंद आचेवर तीळ छान तडतडेपर्यंत, तिळाचा हलकासा रंग बदलेपर्यंत जिरेसुद्धा तिळासोबत मी छान असे भाजून घेतले आहेत. जिरेसुद्धा छान खरपूस भाजले गेले ना की जिऱ्याचासुद्धा छान सुगंध येतो. आता हे भाजून घेतलेले तीळ आणि जिरे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. पुन्हा तोच पॅन गॅसवर गरम करायला ठेवायचा. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी जवस घेतले आहेत, ते घालायचे आणि आता जवससुद्धा मंद आचेवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे. जवससुद्धा छान खरपूस असे भाजले गेले ना की त्याचा सुगंधही खूप छान येतो आणि चवही चटणीची अप्रतिम लागते. त्यासोबतच जवस खाल्ल्याने किंवा तुम्ही रोज जेवताना तोंडी लावण्यासाठी एक चमचा जरी जवसाची चटणी खाल्ली ना तरीसुद्धा तुमचे केस गळायचे कमी येतील, केसाची वाढ होईल, केसाचं आरोग्य सुधारेल आणि त्वचेचं सुद्धा. तर इथे पहा, मंद आचेवर हे जवस मी छान तडतडेपर्यंत खरपूस खमंग असे भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले जवससुद्धा ज्या ताटामध्ये आपण तीळ काढून घेतले आहेत ना त्यामध्येच काढून घ्यायचे, सेपरेट काढून घ्यायची काहीही गरज नाही. त्यानंतर आता हे आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. त्यानंतर पुन्हा तोच पॅन गॅसवर गरम करायला ठेवला आहे. आता या ठिकाणी ऑर्डरसाठीच्या ज्या मी चटण्या बनवते किंवा इतरही पदार्थ बनवते त्यासाठी जर तेलाचा वापर होत असेल तर मी शेंगदाणा तेलच वापरते. ऑर्डरसाठीचे जे काही तेलामध्ये तयार होणारे पदार्थ आहेत ते मी शेंगदाणा तेलामध्येच बनवते. तर इथे सुद्धा मी शेंगदाणा तेल घेतले. आता एक चमचाभर तेल पॅनमध्ये घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, ते घालायचं आणि आता खोबरंसुद्धा मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. लक्षात ठेवा, खोबरं जास्त लालसर होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग खोबरं करपलं की चटणीची चव कडवट लागते आणि चटणी लवकरही खराब होऊ शकते.
तर इथे पहा, छान असं हे खोबरं हलकासा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतलं आहे. जास्त डार्क रंगसुद्धा या खोबऱ्याला आलेला नाहीये. आता हे खोबरंसुद्धा ज्या ताटामध्ये आपण जवस आणि तीळ काढले आहेत ना त्यामध्येच काढायचं. पुन्हा गॅसवर तोच पॅन गरम करायला ठेवायचा. पुन्हा त्यामध्ये 1 चमचा शेंगदाणा तेल घालायचं आणि आता इथे मी 4 चमचे शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे आणि आता शेंगदाणेसुद्धा या तेलामध्ये छान खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे तेलामध्ये भाजून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम केला तरीसुद्धा चालेल, पण जर पॅन जास्त गरम असेल तर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवा आणि त्यानंतरच शेंगदाणे तेलामध्ये भाजून घ्या. तर इथे पहा, शेंगदाण्यांचा सुद्धा पूर्ण रंग बदलला आहे. शेंगदाणे मी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे. पुन्हा तोच पॅन गरम करायला ठेवला आहे. आता पॅनमध्ये तुम्हाला दिसत असेल थोडंसं तेल शिल्लक आहे. आता या तेलामध्येच मी पुढचं साहित्य भाजून घेणार आहे. एक्स्ट्राचं तेल मी वापरणार नाही. आता तुम्हाला माहीत आहे का, ही जवस चटणी वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल ना तर इतर भाज्या खाण्यापेक्षा या जवस चटणीसोबत एक भाकरी आणि भात सर्व तुम्ही खाऊ शकता. तर इथे मी थोडंसं जे तेल शिल्लक होतं ना त्यामध्ये 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घातल्या आहेत आणि आता याच तेलामध्ये या पाकळ्या छान लालसर रंग येईपर्यंत मी भाजून घेणार आहे. तर इथे पहा, लसूण पाकळ्यासुद्धा तेलामध्ये लालसर रंग येईपर्यंत मी भाजून घेतल्या आहेत. आता यासुद्धा आपण काढून घेऊयात. आता जर तुम्हाला लसूण न वापरता चटणी हवी असेल ना तर तीसुद्धा आपल्याकडे मिळून जाईल. त्यानंतर आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल आणखी शिल्लक आहे. आता त्यामध्येच इथे मी 30 ते 35 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, ती घालायची आणि आता हा कढीपत्ता छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. कढीपत्त्यामध्ये जरासुद्धा मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे, ओलावा नाही राहिला पाहिजे, नाहीतर मग चटणी लवकर खराब होईल. त्यामुळे कढीपत्ता छान खरपूस असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. कढीपत्तासुद्धा मी छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलाय, तो सुद्धा आपण काढून घेऊयात. तर इथे आपलं सर्व साहित्य भाजून झाले. तुम्ही पाहताय जवस चटणी बनवतीये, पण अगदी आपल्या शरीरासाठी महत्त्वपूर्ण असणारे सर्व पदार्थ मी यामध्ये घातले आहेत. यामुळे चटणीची चव तर वाढतेच, पण शरीरासाठी फायदेशीर असणारे पदार्थ असल्यामुळे तुमच्या शरीराला, त्वचेला, केसांना सर्व प्रकारे फायदा होतो. आता हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेताना लक्षात ठेवा, पूर्णपणे कोरडं पाहिजे, अजिबात हे मिक्सरचं भांडं ओलसर नसावं, नाहीतर मग जिथे ही चटणी 6 ते 7 महिने टिकते तिथे आठवड्याभरातच खराब होऊन जाईल.
तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, पण याने रंग खूप छान येतो. आणि ज्यांनाही चटणी हवी होती ना त्यांनाही चटणी थोडीशी तिखटच हवी होती, म्हणजे खाताना चटपटीत लागली पाहिजे अशी. आणि एक छोटा चमचा यामध्ये मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत, म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत जाडसर अशी वाटून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही चटणी पूर्ण बारीक अशी वाटूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे पहा, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत ही चटणी मी जाडसर अशी वाटून घेतली आहे. तर इथे तुम्ही ही चटणी पाहू शकता, छान रवाळ असं या चटणीला टेक्स्चर आले. आता ही चटणी मी तुम्हाला वजन करून सुद्धा दाखवेन, त्यासोबतच पॅक कशी केली ते सुद्धा दाखवेन. तर त्यासाठी इथे मी जो वजन काटा आहे त्यावर एक भांडं ठेवलं आहे, हे सेट करून घेतले. आता यामध्ये आपण चटणी काढूया. तुम्ही पाहू शकता झिरोवरती आहे. आता यामध्ये चटणी आपण काढून घेऊ, तसतसं याचं वजन वाढत जाते. आता ही चटणी आपण जेवढं साहित्य घेतलं होतं त्यामध्ये बरोबर किती भरली आहे हे तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व तयार चटणी मी या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. पाव किलो चटणीची आपल्याला ऑर्डर होती, तुम्ही पाहू शकता त्यापेक्षाही जास्तच ही चटणी भरली आहे. आणि मी जेवढी भरली आहे तेवढी सर्व चटणी देणार आहे, म्हणजे पाव किलोपेक्षा जास्तच. तर आता ही चटणी मी तुम्हाला पॅक करूनसुद्धा दाखवते. तर इथे पहा, या अशा पद्धतीने ही चटणी मी पॅक करून घेतली होती. तुम्ही या चटणीचं पुन्हा वजन पाहू शकता, पाव किलोपेक्षा ही चटणी जास्तच भरली आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या चटणी, लाडू, त्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या मठरी ऑर्डर करायच्या असतील तर स्क्रीनवर मी जो माझा नंबर दिला आहे ना त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर हेअरफॉल होत असेल, केस वाढत नसतील तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक मुखवास आहे, तो सुद्धा तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही त्याची चौकशी करू शकता किंवा ऑर्डरही करू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हालासुद्धा असे वेगवेगळे पदार्थ ऑर्डर करायचे असतील तर ऑर्डर करा. आणि अशाच रेसिपीजसाठी, अशाच माहितीसाठी आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.